माझ्या लाडक्या बहिणी महाराष्ट्रभरातून आल्यात आणि काही खाली बसलेले आहेत. खाली बसल्या तर मी पण इथं खाली बसतो. चला, आता अंतर जवळ आलेलं आहे. आपल्यामध्ये दुरावा नाहीच आहे, म्हणून तर आपली लाडकी बहीण योजना आपण सुरू केली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण सुरू केली आणि त्याला चांगला प्रतिसाद या ठिकाणी आपण पाहतोय. आज मी त्यावेळेस सांगितलं होतं की रक्षाबंधनच्या अगोदर माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये दोन हप्ते जमा झाले पाहिजे आणि ते दोन हप्ते चौदा पंधरा तारखेपासून जमा होऊ लागले. माझ्या तुम्ही बहिणी, मी सर्वप्रथम रक्षाबंधन राखी पौर्णिमेच्या माझ्या लाडक्या बहिणींना खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं पुढचं आयुष्य देखील अतिशय सुखावं आणि यशस्वी हो अशा मनापासून शुभेच्छा. किती माझ्या लाडक्या बहिणींना पैसे आले सांगा बरं, हात वर करा. हे राहुल, ते नंतर दे मला लास्ट. आ किती लोकांना आले हात वर करा. एक मिनिट, आले त्यांनी हात वर करा. बर, आता राहिलेले जे लोक आहेत त्यांना आपण आता जवळपास एक कोटी वीस लाख चाळीस लाख लोकांचे अर्ज आले, त्यातले एक कोटी चार लाख पात्र झाले. आता जे काही कारणामुळे काही कागदपत्रांमुळे राहिलेत, काय आधार सीडिंग राहिला असेल, त्या सगळ्यांना पैसे तुमचा हा लाडका भाऊ एकनाथ शिंदे आणि आमचं सरकार तुमच्या खात्यात पैसे देणार म्हणजे देणार.